नमस्कार, News Darpan Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एकीकडे गुंठेवारी जमीन अधिग्रहित करून शेतकऱ्यांना गुंठ्यानुसार मोबदला मिळाला व दुसरीकडे काही कास्तकारांना एकराप्रमाणे आर्थिक मोबदला मिळाला. यामध्ये संबंधित काही कास्तकार शेतकरी भूमिहीन होऊन आर्थिक नुकसानास बळी पडले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक one sixty one Medshi highway रोडवर दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अधिग्रहित शेतकरी यांनी शेतकरी आमरण उपोषणाला सुरुवात केली. यावेळी रवींद्र घुगे यांनी भूसंपादन करण्यात आलेल्या जमिनीच्या अंतिम निवड्याच्या दरात असलेली तफावत दूर करून सुधारित दरानुसार मोबदला मिळावा, तसेच सर्व घटकांना जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम या ठिकाणी संयुक्त बैठक घ्यावी, नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने न्यायालयातील सर्व अपील परत घेऊन ना हरकत देणे, कास्तकारांच्या सर्व केसेसची अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे पुन्हा नव्याने सुनावणी व्हावी, या मागण्या घेऊन मन्नान रेघीवाले, छट्टू गौरे, बुद्धू गौरे, मोहम्मद गौरे, शरद घुगे, रमजान गौरे, सलीम गौरे, मनोज केवट, श्रीराम साठे, विठ्ठल व्यवहारे, गोविंदराव घुगे, रामराव घुगे, रवींद्र तायडे उपस्थित होते. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार सर, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत ते सांगा.
आमच्या मागण्या अशा आहेत की जे आपला अकोला नांदेड जो एकशे एकसष्ट राष्ट्रीय महामार्ग गेलेला आहे, या राष्ट्रीय महामार्गामध्ये मेडशी आणि ब्राह्मणवाडा येथील शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या सरकारने अधिग्रहित केलेल्या आहेत. तर आमच्या मागण्या प्रमुख अशा आहेत याच्यामध्ये की दोन हजार सतरा अठरामध्ये जो गव्हर्नमेंटने आम्हाला भाव दिलेला आहे आमच्या जमिनीचा, तो पूर्णपणे जो दिला आहे तो आपल्या गुंठ्यावाईज न देता हेक्टरवाईज दिलेला आहे. म्हणजे जसं की हायवेवाल्यांना जो भाव दिला आहे तो सात लाख रुपये गुंठ्याचा दिला आणि आम्हा जे बाकीचे शेतकरी आहेत आम्हाला जो भाव दिला तो फक्त अठरा हजार रुपये गुंठ्याने दिला आहे. ही तर एक हा तर एक प्रकारचा आमच्यावरती अन्याय झाला आहे ना. त्यावर आम्ही जे आज दिनांक साधारणतः बारा आठ दोन हजार चोवीस रोजी मेडशी आणि ब्राह्मणवाडा येथील शेतकरी, मी स्वतः रवींद्र भगवान घुगे आणि माझे सर्व सहकारी मित्र शेतकरी वर्ग, आम्ही सर्व इथे टोटल चौदा जण आमरण उपोषा उपोषणासाठी बसलेलो आहोत. या संपूर्ण याच्यामध्ये आम्ही स संबंधित प्रशासनाला काही प्र तिथे जाऊन त्यांच्या कार्यालयाला जाऊन काही विचा विचार विचारणा केली असता त्यांनी आम्हाला पूर्णपणे उडवाउडवीचीच उत्तरे दिली. त्यामुळे आम्हाला आमच्यावरती आमच्या संपूर्ण शेतकऱ्यांवरती आज आजही उपोषणाला बसण्याची वेळ आली.